अरे तुम्ही सुट्ट्यात काय करणार आहेत?
मी घरी बसून पॉपकॉर्न खात टीव्ही बघणार आहे. मी तर दिवसभर क्रिकेट खेळणार आहे जोरात. तू काय करणार आहे?
मी तर मी तर नाट्य शिबिराला जाणार आहे. अरे म्हणजे acting workshop, feel the beat dance studio आणि संजय लता क्रिएशन यांनी आयोजित केलेल्या ऍक्टिंग वर्कशॉपला जाणार आहे. इकडे ऍक्टिंग कशी करतात हे शिकवतात.
अरे आम्हाला कुठे येते ऍक्टिंग?
म्हणून तर ऍक्टिंग वर्कशॉपला जायचंय ना. तिकडे स्टेजवर कसं उभं राहायचं, कसं बोलायचं हे शिकवतात.
पण मला लोकांसमोर जायची खूप भीती वाटते.
म्हणून तर ऍक्टिंग वर्कशॉपला जायचंय ना. नाट्य शिबिरात छोट्या छोट्या कविता, मोनोलॉग हे सगळं शिकवतात. त्यामुळे आपल्या मनातली भीती जाते. मग कार्यक्रमात, सोसायटीत, शाळेत बोलताना आपल्याला काहीच वाटत नाही. मी पण ऍक्टिंग करू शकतो.
आमचा पत्ता आहे गोल्डन किड्स स्कूल, जुना जालना रोड, देऊळगाव राजा. दिनांक आहे पाच मे ते वीस मे, पंधरा दिवसाचा कोर्स.
आम्ही पण येतोय, तुम्ही पण या.